नमस्कार, एस डी किचनमध्ये मी शिल्पा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण नाश्त्यासाठी मस्त असा कुरकुरीत हॉटेलसारखा समोसा बनवणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण आता समोस्याचं पीठ भिजवून घेऊया. इथे मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये एक चमचा जिरे आणि ओव्याची पूड टाकलेली आहे. चिमूटभर सोडा आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं. हे टाकून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे कोमट तेल टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. अगोदर चमच्याने मिक्स करून घेऊया, त्यानंतर हाताने आपल्याला हे तेल सर्व पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत हातामध्ये त्याचा असा गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपण तेल पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं. इथे आता मस्त रवाळ असं पीठ झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला आता थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ व्यवस्थित असं मऊसूद भिजवून घ्यायचं आहे. एकदम पाणी न टाकता हळूहळू पाणी टाकून आपण हे पीठ व्यवस्थित भिजवून घेणार आहोत. इथे आता मस्त आपलं व्यवस्थित पीठ भिजून झालेलं आहे. मऊसूद असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. यावर आता आपण एक चमचा तेल टाकून घेऊया आणि संपूर्ण पिठाला लावून घेऊया. तेल लावून झाल्यानंतर त्यावर एक कापड टाकून आपण आता दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत हे पीठ. हे पीठ झाकून ठेवलेलं आहे. आता आपल्याला समोस्याचा आतलं सारण बनवायचं आहे. इथे सहा ते सात बटाटे मी उकडून घेतलेले आहे. आता हे बटाटे आपल्याला मॅशरने व्यवस्थित कुस्करून घ्यायचे, म्हणजे संपूर्ण बटाटे एकजीव करून घेऊया आपण कुस्करून. आता मस्त अशी फोडणी देऊन घेणार आहोत. त्यासाठी इथे दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा जिरं टाकून घेऊया. जिरं टाकल्यानंतर इथं धने, जिरे आणि ओवा याची पूड मी केलेली आहे, ती त्यामध्ये टाकून घ्यायची. आपल्या आवडीनुसार लाल तिखट, कढीपत्ता, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकून आपण आता व्यवस्थित हे परतून घेऊया छान मसाला तेलामध्ये. हा मसाला परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी पाच मिनटं शिजवून घेतलेले वाटाणे आपण त्यामध्ये टाकून घेऊया आणि वाटाणे पण मसाल्यामध्ये परतून घेऊया छान. वाटाणे परतून झाल्यानंतर आपण जो बटाटा कुस्करून ठेवला होता तो त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला हा पण मिक्स करून घ्यायचा आहे मिश्रणामध्ये. मसाल्यामध्ये आपण आता हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून हे मीठ पण आपल्याला मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि छान असं तेलामध्ये आपल्याला तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे मिक्स झालेलं आहे. पाच मिनिटासाठी झाकण ठेवून देऊया आपण यावर आणि वाफेमध्ये छान आपले तयार होईल हे वाटण. इथे छान आपलं वाटण तयार झालेलं आहे, म्हणजे सारण आपलं इथे तयार झालेलं आहे. आता एका ताटामध्ये काढून आपण गार होण्यासाठी ठेवूया. आणि आता हे पीठ परत एकदा आपण मळून घेणार आहोत. त्यातला आता एक गोळा काढून आपल्याला याची एक पोळी लाटून घ्यायची आहे समोसा करण्यासाठी. चला मग आता आपण तेल किंवा पीठ न लावता ही पोळी आपण लाटून घेऊया. एकसारखी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. इथे बघा मस्त अशी आपली पोळी लाटून झालेली आहे. एकसारखी पोळी आपण दोन्ही साईडने लाटून घेतलेली आहे. इथे बघा. चला मग आता आपण समोसा तयार करून घेऊया. त्या पोळीला सुरीच्या सहाय्याने मधून एक कट लावून घेणार आहोत आणि आता एक साईडला ते पाणी लावून आपण समोस्याचा आकार आपल्याला याला द्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला समोसा तयार करून घ्यायचा. त्यामध्ये आता आपण हे सारण भरून घेऊया. थोडंसं पाणी इथे लावून घेऊया आपण साईडला आणि व्यवस्थित असा समोस्याचा आकार आपला इथं तयार झालेला आहे. खाली ठेवून आपल्याला असा बसण्यासारखा आकार त्याचा करायचा आहे. इथे मस्त असा समोसा आपला तयार झालेला आहे. असे संपूर्ण समोसे मी तयार करून घेतलेले आहे. एक साईडला तेल गरम झालं, त्यामध्ये आपल्याला आता हे समोसे लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता एक एक समोसा मी इथे तयार करून तळून घेणार आहे. मंद गॅसवरच आपल्याला हे समोसे तळून घ्यायचे आहे. चला आणखी एक समोसा आपण त्यामध्ये टाकून तळून घेऊया. इथे आपले समोसे छान असे लालसर होईपर्यंत तळून झालेले आहेत. चला काढून घेऊया आणि मस्त गरमागरम समोसे आपण हिरवी चटणी आणि चिंचेच्या चटणीसोबत खायला घेऊया. इथे तयार आहेत मस्त आपले समोसे, कुरकुरीत समोसे हॉटेलसारखे. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हीही बनवून बघा असे समोसे घरच्या घरी, नाश्त्यासाठी खूप छान लागतात. चला मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त खा. धन्यवाद.